चैतन्य महिलांसाठी महिलांनी उभारलेली एक संस्था जी गेल्या बत्तीस वर्षापूर्वी उभारली गेली, आज त्याच संस्थेचा बत्तीसावा वाढदिवस आहे आणि बत्तीसावा वाढदिवस पूर्ण करून ते तेहतीसाव्या वर्षात गेलेले आहेत. माझ्याबरोबर तीन अशा महिला आहेत ज्यांना कोणी ओळखण्याची गरज नाही आहे, त्या सगळीकडे प्रसिद्ध आहेत. दोन तर ॲक्च्युली आपण सगळेजण ओळखता, आदरणीय सुधाताई कोठारी आहेत, आदरणीय रेखाताई श्रोत्रिय आहेत, त्या प्रत्येकाच्या मनात एक भगिनी म्हणून बसलेल्या आहेत. तिसऱ्या आमच्या कल्पनाताई पंत आहेत. या तिघींशी आज आपण गप्पा मारणार आहोत. महिलांसाठी काय काम केलंय त्यांनी गेल्या बत्तीस वर्षात? चैतन्य महिलांसाठी आहे, मात्र ते कुठपर्यंत आहे? चैतन्य महिलांसाठी निश्चितच आहे, मात्र ते कोणत्या प्रकारच्या महिलांसाठी आहे हे आज मी सुधाताईंना विचारणार आहे. ताई नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
आपण मला ओळखता, आपल्याला तुमची स्वतःची ओळख तुम्हाला अजिबात सांगण्याची गरज नाही आहे. बत्तीस वर्षापूर्वी आपण चैतन्य सुरू केलं, ताईंनी आणि तुम्ही, काय म्हणाल? आज चैतन्य फार मोठं आहे, काय म्हणाल?
मी असं म्हणेन की तेव्हा अशी कल्पना पण केली नव्हती की इतकी मोठी होईल, आणि ते मी म्हणेन की आमच्या वाटचालीमध्ये कल्पनाताई सहभागी झाल्या म्हणून मी खूप मोठी झाली.
नेमकी सुरुवात कशी झाली ताई?
तेव्हा आपण असं बघत होतो की म्हणजे कुठल्याही जेव्हा मी बघत होते, वाचत होते की ग्रामीण भागातल्या विकासामध्ये म्हणजे खरं विकास ग्रामीण भागात जाऊन करायला पाहिजे, तिथे काम केलं पाहिजे आणि तिथलं स्थानिक संघटन उभं राहिलं पाहिजे. आणि ते स्थानिक संघटन कुठल्या पद्धतीने उभं राहू शकतं, महिलांचं एकत्रीकरण असेल, तरुणांचं एकत्रीकरण असेल. आणि त्या दृष्टीने माझा मी पी एच डीचा अभ्यास तोच घेतला आहे की युवकांचा ग्रामीण विकासातील सहभाग. आणि त्यानिमित्ताने जेव्हा मी गावोगावी फिरले आणि अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की आहेत लोक एकत्र येतात, पण अजून काय करायचं, नेमकं काय करायचं हा प्रश्न असतो आणि त्याच्यासाठी सोबत काय करायचं. आणि मला असं वाटतं की आमचं वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे प्रयोग करत असताना आम्हाला जे सापडलं की बहाना बचत का बदलाव बहनो का, हे फार मोठं म्हणजे त्या निमित्ताने एकत्र महिलांनी येणं, विशेषतः घराबाहेर पडणं. त्या काळी महिलांची मीटिंग असते का असं प्रश्न असताना महिलांनी एकत्र मीटिंगला येणं, स्वतःचे प्रश्न चर्चा करणं आणि त्याच्यातनं नवीन उत्तरं शोधणं, या दृष्टीने या कामाची सुरुवात चास परिसरात पहिली सुरुवात झाली. आणि मग हळूहळू ते प्रो वाढत गेलं आणि महाराष्ट्रामधला पहिला संघ, ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ, बचत गटाचा संघ, हा आपल्या राजगुरुनगरमध्येच चैतन्याच्या ऑफिसच्या शेजारी स्वतःची त्यांची वास्तू असलेलं ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ,
महाराष्ट्रातला पहिला पहिला बचत गटाचा संघ हा तुम्ही सुरुवात केलं.
बचत गट हा राजगुरुनगर आणि त्याच्या पहिल्या अध्यक्ष रेखाताई होत्या.
बर, आज जसं मी मगाशी म्हणालो की महिलांनी महिलांसाठी सुरू केलेली गोष्ट, आता ही जी गोष्ट मलाही माहीत नव्हती ती गोष्ट ताईंनी सांगितली की महाराष्ट्रातला पहिला बचत गट या आपल्या राजगुरुनगरमध्ये झालेला आहे, बचत गट संघ, माफ करा.
बचत गट संघ.
तर ताई मला एक सांगा, तो काळ असा होता तेहतीस वर्षापूर्वीचा काळ, बत्तीस वर्ष, नव्वद साली महिला स्वतःच्या घराच्या बाहेर सुद्धा यायला डचकायची. तुम्ही त्यावेळी ती डेअरिंग केली, त्यावेळी ती तुम्ही धमक दाखवली, समाजापुढे येऊन कोणाच तरीसाठी काहीतरी करण्याची तुम्हाला भीती नाही वाटली?
मला नाही वाटली, कारण की मला असं लक्षात आलं की हे जे सांगितलं की एकला चालो रे, आणि मग ते चालत असताना खूप लोक जोडत जातात, जसं रेखाताई भेटल्या त्या प्रवासामध्ये. आणि म्हणजे कधी कधी भीती वाटली, नाही अगदी नाही वाटली, पण त्याच्यामध्ये हा एक विश्वास होता महिलांच्या क्षमतेवर की प्रत्येक महिलामध्ये क्षमता, संधी मिळाली तिला, व्यासपीठ मिळालं तर ती क्षमता वाढते, हा विश्वास होता. आणि सुरुवातीला जो काळ असतो की लोकही आपल्याला जज करत असतात की खरंच हे कशासाठी आले, काय इलेक्शनला उभे राहणार आहेत का, काय काय पैसे घेऊन जाणार आहे का, बचतीचं काम, तर हे परीक्षा करतात. पण जेव्हा पाहतात की लोक स्वतःहून चालून येत आहेत आणि मग
म्हणजे आपने पहले किया और उसके बाद आपने कहा कि हाँ ये हमने किया है, अब आपको किसी को और जरूरत हो तो आप मेरे पास जरूर आइए.
हम कहते नहीं ज़रूर आइए, वो आते हैं, हम जाते हैं, दोनों होता है.
रेखाताईंना विचारू, ताई तुम्ही ह्या वयातही मी तुम्हाला दररोज बघतो समाजसेवा करण्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला असता,
नाही, कारण कारण काय की जे आपलं हे आज सुद्धा त्या चैतन्याबरोबर काम करताना, जो महिलांच्या बरोबर काम करताना एक विश्वास संपादन झालेला आहे आणि स्वतःचं आत्मनिर्भरपण उभं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे जे काम आपण करतोय, ज्या महिलेसाठी आपण करतोय, ते आपण निरपेक्ष बुद्धीने करतोय. त्याच्या कुठल्याही अपेक्षा अशा नाही आहेत की त्या महिलेकडनं काही घ्यायचं आहे किंवा त्या कुणाकडनं घ्यायचं आहे. आणि ही भावना त्या महिलेची जी त्या तळमळ आहे, त्या महिलेच्या ज्या अडीअडचणी आहे की तिला घरातनं बाहेर काढले, तिला मारहाण होते, त्यावेळी वस्तू परिस्थिती पाहून आपण तिच्याबरोबर जर राहिलो नाही तर महिला शक्तीचा उपयोग काय? आणि महिलेने महिलेसाठीच काम केलं पाहिजे. आणि त्याच्याबरोबर पुरुषांच्याही काही समस्या असेल त्यावरही आम्ही चैतन्याच्या वतीने त्या समस्या पण आम्ही निर्माण करा वे व्यवस्थित त्याच्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आणि भीती हा विषय नाहीच राहत, कारण की ही जी ताकद आहे हे बचत स्वयंसहाय्य गटाच्या चळवळीमध्ये सुधाताईंनी जे सुरुवात केली आणि आमची मैत्री झाली त्या काळामध्ये महिलांच्या बरोबर राहून गावागावामध्ये जाऊन त्या महिलांच्याकडनं शिकायला मिळालं. त्या कुठल्या आत असंख्य अडचणीत त्या महिला घराच्या बाहेर पडतायत, आपण तर चांगल्या स्थितीत आहोत, आपल्याला बाहेर पडायला कुणाची ना नाही आहे.
हेतूने
आणि ह्या महिलांना किती तडजोड करावी लागते घरातल्या माणसांबरोबर, गावातल्या माणसांबरोबर, शहरातल्या वेगवेगळ्या समस्येवर, घरा गावातल्या समस्येवर. ती बाई जर एवढी पुढे येते तर तिच्यासाठी दोन पावलं आपण गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे भीती ही नाही आणि महिलांकडनं मिळालेली ताकद ही आपोआप ही भीती घालवते असं मला वाटतं.
गेले
आत्तापर्यंत माझ्या सगळ्या ज्या इलेक्शन आहेत मी अपक्ष लढलेले आहे.
कल्पनाताईंकडे मी येणार आहे. कल्पनाताईंबद्दल ओळख सांगायची तर एकच शब्दात सांगेल की कल्पनाताईंचा शब्द स्वतः सुधाताई आणि रेखाताई या पडू देत नाहीत. कल्पनाताई
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, तसेच ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड.
स्वतः सुधाताई आणि रेखाताई या पडू देत नाहीत. कल्पनाताई जास्त माहिती नाही आहे, पण मला तुम्ही सांगा की चैतन्य देशातल्या किती राज्यात आहे, चैतन्य नेमकं काय काम करतं आणि चैतन्य किती विषयांमध्ये काम करतं?
अ, मी एकोणीसशे नव्याण्णवला आले होते. त्यावेळेला मला मराठी येत नव्हती आणि हे सांगायला आनंद येतो की महाराष्ट्राच्या खेडेगावाच्या महिलांनीच मला मराठी शिकवली आहे. तर काही चूक असेल तर तुम्ही माफ करा. अ, <laughs> नाही, प्रॅक्टिस करायला <laughs> चांगली आहे संधी तो.
आप हिंदी में बात कर सकते हो जरूर अगर आपको.
आणि मला पहिलं इथे येण्याच्या आधी कधी मी गावात पण राहिले नव्हते, काय की माझं शिक्षण दिल्लीमध्ये झालं आहे, लेडी श्रीराम कॉलेज आणि जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयामध्ये. आणि गावात आल्यानंतर
आप जे एन यू से हो. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देशातली सर्वात सर्वोत्तम अशी university J N U Jawaharlal Nehru, त्याच्या या विद्यार्थिनी आहेत आणि त्या आपल्या खेड तालुक्याच्या ग्रामीण भागात राहून देशातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्रास होणाऱ्या महिलांसाठी काम करतात. सॉरी ताई, प्लीज.
आणि महिलांनीच मला आजही आठवत आहेत, मोहकल गावामध्ये जाऊन तो आपल्या एक रिक्षा होती ज्याच्यामध्ये वीस पंचवीस लोक भरून गेलो आणि पहिल्यांदा स्टोव्ह कशी पेटवायचं ते मला एक आजींनी शिकवलं. <laughs> म्हणजे मला बिलकुल सवय नव्हती, पण खूप आनंद मिळाला. ह्या गावामध्ये लोकांशी बोलताना, महिलांशी बोलताना आपला परिसर इतकं सुंदर, चास वाडा हे परिसर होता आपलं. आणि हे समजलं की महिला खूप छान आहेत, सुधाताई रेखाताईंचं मार्गदर्शन खूप आहेत, पण सिस्टमची गरज आहे. आणि आपलं जे एक फेडरेशन आहेत त्याच्या सिस्टम डेव्हलप करणं आणि मग त्या सिस्टमच्या आधारावरती एकशे पंचेचाळीस फेडरेशन्स आपण तेरा जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये केलेत. आणि आज पंचेचाळीस जे फेडरेशन्स आहेत, एक लाख चाळीस हजार जवळपास महिला आहे.
किती?
एक लाख चाळीस हजार महिला त्या पंचेचाळीस फेडरेशनमध्ये तेरा जिल्ह्यांमध्ये आहे. आणि ह्या
चैतन्य हे एक लाख चाळीस हजार महिलांसाठी काम करतं. माझ्या माहितीनुसार खेड तालुक्यातल्या लोकांना चैतन्य हे इतक्या लोकांसाठी काम करतं हे कदाचित माहीत नसेल. की दीड लाखाच्या जवळपास हा एक छोटा आकडा नाही, हा एक फार मोठा आकडा आहे. आणि जर गेली बत्तीस वर्ष आदरणीय सुधाताईंनी, रेखाताईंनी किंवा कल्पनाताईंनी मिळून काय केलं तर हे केलं.
आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की महिलांची संस्था उभी करणं आणि ते महिलांनीच स्वतः कसं चालवायचं आणि ते सेल्फ रिलायंट सस्टेनेबल कसं होईल, म्हणजे आत्मनिर्भर आणि स्वयंपूर्ण संस्था. आज प्रत्येक फेडरेशन जवळपास सत्तर ते ऐंशी लाख रुपयाची बचत महिलांनी त्या फेडरेशनमध्ये टाकलेली आहेत आणि प्रत्येक फेडरेशनच्या ऐंशी नव्वद लाख ते सव्वा कोटी दीड कोटीपर्यंतच्या आर्थिक व्यवहार आहेत. म्हणजे एकूण टोटल आता तुम्ही समजा पाहिलं तर हे एक लाख चाळीस हजार जे महिला आहेत त्यांची बचत गटात जे बचत आहे ते तर वेगळी, संघामध्ये पस्तीस कोटी बचत आणि पंचावन्न कोटीचा उलाढाल म्हणजे येणं बाकी आम्ही म्हणतो फायनान्समध्ये, हे महिला स्वतः पाहतात.
अरे बा, इतका मोठा व्यवसाय
आणि महिला त्याच्या ऑडिट, बॅलन्स शीट्स तुम्हाला सांगू शकतील, इन्कम एक्सपेंडिचर सांगू शकतील. प्रत्येक फेडरेशनच्या तुम्हाला पाहायचे असेल आज तुम्ही सगळे आकडे काढून बघू शकतात. कोणीही आलं त्यांना फ्रीडम आहेत की तुम्ही या आणि सगळं पहा, पूर्ण पारदर्शिता आहेत.
इथे येऊन चेक करा.
काय की हे महिला स्वतः चालवतात, स्वतः बघतात.
ताई, आत्ता तुम्ही सांगितलं की महाराष्ट्राच्या तेरा जिल्ह्यात, मला असं आत्ता आल्या आल्या ताईंनी सांगितलं की आपण अदर दुसरे राज्यात सुद्धा आहोत, कुठे कुठे आहोत, काय काम करतो हे आपल्याला दर्शकांना सांग.
दुसरे ह्याच्याच सोबत एक असं समज आली की टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहेत, म्हणून चैतन्यने सिडबी जे आपली small industries development bank of India आहेत त्यांच्या आणि डी एफ आय डीच्या मदतीनं मध्य प्रदेशमध्ये काम सुरू केलं.
हां हां
तर आम्हाला आमंत्रण दिलं की तुम्ही इथे येऊन दुसरे संस्थांना बँक लिंकेज करायला मदत करा. आणि मध्य प्रदेशमध्ये आम्ही चार जिल्ह्यांमध्ये आत्ता काम करतो, तिथे चार फेडरेशन आहे. तर एक लाख चाळीस हजार प्लस हे आठ ते दहा हजार महिला मध्य प्रदेशचे पण आहे, चार जिल्ह्यांचे. आणि तिथे आम्ही एक सॉफ्टवेअर तयार केलं, मायक्रोलेखा नावाचं सॉफ्टवेअर आहेत. त्या सॉफ्टवेअरमध्ये आज महाराष्ट्राचे बारा लाख महिला आणि मध्य प्रदेश आणि राजस्थानचे मिळून एकूण साडे चौदा लाख महिलांचा डेटा, त्याच्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ चा बारा लाख महिलांचा डेटासुद्धा आहे, ज्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने माविमला सहा लाखाची बक्षीस पण दिलेली आहेत.
चैतन्य काय करतं हे जर कोणाकडून ऐकायचं असेल, या तीन रणरागिणी आहेत. दोन राज्यांचं मी ऐकलं, मला वाटतं की आपण चार राज्यांमध्ये काम करतो.
त्याच्यानंतर हे मध्य प्रदेशमध्ये काम सुरू असताना एक महिलांचं म्हणणं आलं की आम्हाला घरी बसून काम पाहिजेत, तर कला मैत्री या कामाची सुरुवात झाली, जे विमेन आंतरप्रिन्युअरशिप प्रोग्रॅम आहे. आणि हे करत असताना महिलांच्या मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जेव्हा महिला एकत्र येतात तर सगळ्यात पहिलं घराचे प्रॉब्लेम आणि हिंसाची समस्यांवरती बोलायला सुरुवात करतात. तर छत्तीसगडमध्ये छत्तीसगड सरकारच्या सोबत आपलं एक अग्रीमेंट झालं आणि आत्ता गेल्या आठ नऊ वर्षापासून आम्ही त्यांना जेंडर रिसोर्स सेंटर्सची संकल्पना आणली आहेत. आणि आज तिथे हे वेगळं संख्या आहे, तिथे जवळपास एक लाख महिलांच्या सोबत पच्चीस ब्लॉक्समध्ये सात जिल्ह्यांमध्ये छत्तीसगड सरकारच्या जे बिहान कार्यक्रम आहेत तिथे आम्ही पंचवीस जेंडर रिसोर्स सेंटर्स बनवण्यासाठी आज जवळपास दोन हजार महिलांना कानूनची पूर्ण ट्रेनिंग देऊन आणि वीस हजार मुलांना जेंडर अँड सेक्शुअलिटीची ट्रेनिंग देऊन
स्टेबल केलं त्या त्याच्यात
हिंसा, घरेलू हिंसा आणि कुठल्याही प्रकाराची मुलींवरती हिंसा होऊ नये ह्याच्यासाठी लोकांना जागरूक केलेलं आहे.
याला मी जोडू इच्छिते की हे जेव्हा चैतन्यला जे काम महाराष्ट्रात केलं तर नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन यांनी चैतन्याला एम्पॅनल केलं आणि म्हणून मग इतर राज्यांबरोबर आपलं काम करणं त्यांनी मान्यता दिली अशी.
ते काम सुरू झालं.
दोन हजार दहामध्ये ग्रामीण विकास मंत्रालयाने वीस संस्थांची लिस्ट काढली होती जे पूर्ण देशभरात सपोर्ट करतील, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त चैतन्याचं नाव आला होता. तो we are empanelled agencies of Rural Development Department. आणि ताईंनी सांगितलं नसेल पण दोन हजार सतरामध्ये नाबार्डच्या जेव्हा पंचवीस वर्षाच्या S H G bank linkage programme झाला सेलिब्रेशन, तर अरुण जेटली सर जेव्हा जो आपले वित्तमंत्री होते त्यांनी आपला सत्कार केला.
हा हा हा
दोनच संस्थांचा सत्कार झाला होता, चैतन्याच्या आणि एक दुसरी संस्था साऊथची आहेत, की ह्यांचं काम उत्कृष्ट आहेत. हे नाबार्डच्या प्लॅटफॉर्ममध्ये अरुण जेटलीच्या हस्ते आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे.
ताई, एक सर्वात शेवटचा प्रश्न.
आणि एक राज्य अजून राहिलं आहे, हे छत्तीसगडमध्ये काम असताना आणि मायक्रोलेखा आपले जे टेक्नॉलॉजीचं काम आहे ते बघता हिंदुस्तान झिंक लिमिटेड जे भारताची एक नंबर झिंक प्रोडक्शन कंपनी आहेत आणि एक नंबर सिल्वर प्रोडक्शन कंपनी आहेत, त्यांनी आपल्याला अप्रोच केलं.
हा.
त्यांना त्यांनी सात फेडरेशन राजस्थानमध्ये बनवले होते, त्याचे सिस्टम्स नव्हते व्यवस्थित, तर त्यांनी आपली मदत मागितली. तर आत्ता आम्ही टेक्निकल एजन्सी म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ माविम आणि कॉर्पोरेट हिंदुस्तान झिंकला पण देत आहोत. तर त्यांचं पण आपल्या सॉफ्टवेअर तिथे पण सुरू आहेत राजस्थानच्या सात ठिकाणी.
राजस्थान.
सात जिल्ह्यांमध्ये. कदाचित चैतन्य हे वेगवेगळ्या प्रकारे लोकांसमोर येतच, पण हा पहिलाच प्रकार असेल की कोणीतरी सोशल मीडियाद्वारे किंवा डिजिटल माध्यमांद्वारे ही संधी मला मिळाली. मी नक्कीच फार नशीबवान आहे आणि ते पण या अशा तीन रणरागिणी की ज्यांना पाहून कुणी पण विचार करेल, कुठलीही महिला विचार करेल की आयुष्यात जर मला काही बनायचं असेल तर मी यांच्यासारखे बनू शकते. इथे बसल्या बसल्या एक वाक्य लक्षात आलं, अगर तुम्हें जानना है कि मैं कौन हूँ तो जरूर मुझे यहाँ आके पहचानो. मी एक सगळ्यात शेवटचा एकच दहा सेकंदात उत्तर द्या ताई. आप बहुत बड़े हो, सच में बहुत बड़े हो, और कितना बड़ा बनना चाहते हो?
हम बड़े नहीं हैं.
आपका काम बड़ा है.
<laughs> हाँ, तो तो मुझे लगता है जब तक महिलाओं के सामने प्रश्न है तब तक हमारा एफर्ट रहेगा और जितनी भी महिलाओं के प्रश्नों को सुलझाने के लिए व्यक्तिगत और सिस्टम के तौर पे बहुत बड़ी यंत्रणा इस काम में लगी है. हम अकेले नहीं हैं, सब मिल के करेंगे तब तक ये काम शुरू रहेगा,
जब तक महिलाओं की तकलीफें बंद नहीं होती तब तक चैतन्य का काम शुरू रहेगा.
ये काम शुरू रहेगा.
मी माझ्या सर्व माता भगिनींना आज Focus maharashtraद्वारे एक विनंती करतो, जर तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा तुम्ही त्या त्रासातून जात असाल, नक्कीच काही लोकांना हे माहिती नाहीये की चैतन्य काय काय काम करतं, मात्र त्याच्यातून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल, त्या त्रासातून मुक्ती हवी असेल तर नक्कीच यांच्याकडे या. तुम्ही कधीच या गाभाऱ्यातून रित्या हाती जाणार नाही, हा विश्वास सर्वांना आहे. हो, राजगुरुनगरमध्ये इतकी मोठी संस्था आहे आणि ती मूळची राजगुरुनगरची आहे. वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना के एस बी कन्स्ट्रक्शन्स म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किशोर संपत बालखरे यांच्याकडून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. संपर्क सात शून्य दोन शून्य आठ दोन एक चार एक नऊ.